तर नमस्कार भावांनो, तर आपल्या दुसऱ्या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला भेटू व्लॉगमध्ये. तर नमस्कार भावांनो, तर आज आलोय आपण Workout करायला. तर काय ही गँग असते बघा सोबत आपल्या, गाराटली ती सगळी सकाळ सकाळ. काय सकाळ सकाळ उठू वाटत नाही, पण व्यायाम करायचं म्हटल्यावर काय उठायला लागतंय. बघा हे गाराट पलीकडला तर वाघ पाक गाराटलाय.
तर चला तर मग करूया Workout.
तर आज लय Workout झालाय, बेकार दमलेलो आहे. जाताना आपल्या सांगोलचा बाजार असतोय, त्यामुळे गावातनं म्हशी भरून चाललेत हो का बघा. बस बस. तर आता पूर्णपैकी झालेला आहे व्यायाम, चाललोय आता घराकडे मस्तपैकी. आज काय रविवार आहे, निवांत जेवायचं झोपायचं.
तर भावांनो, कसा वाटला vlog? Like and subscribe. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.